राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालय, मंगळग्रह सेवा संस्था, राष्ट्रीय बहुउद्देशीय मंडळ, राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान, व्हॉइस ऑफ मीडिया आणि करिअर काउन्सिलिंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सायबर लॉ आणि क्राईम या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी नागपूर येथील सायबर लॉ आणि क्राईम या विषयावरील तज्ज्ञ एसीपी डॉक्टर अशोक बागुल यांचे पूज्य साने गुरुजी सभागृहात अकरा फेब्रुवारी रोजी व्याख्यान झाले. याप्रसंगी व्यासपीठावर खानदेश शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराती, कार्योपाध्यक्ष सी ए नीरज अग्रवाल, ज्येष्ठ संचालक योगेश मुंदडे, प्रदीप अग्रवाल, चिटणीस तथा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए बी जैन, सह चिटणीस डॉक्टर धीरज वैष्णव, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मंगळग्रह सेवा संस्थाचे अध्यक्ष तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले उपस्थित होते. प्रारंभी पत्रकार किरण चव्हाण यांनी जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत म्हटलं. करिअर काउन्सिलिंग सेंटरचे प्रमुख उपप्राचार्य डॉक्टर विजय तुंटे यांनी प्रास्ताविक केलंय. खाशी मंडळाच्या अधिकाऱ्यांनी एसीपी डॉक्टर अशोक बागुल यांचे एकूणच अष्टपैलू कार्य आणि पोलीस दलासह समाजाप्रतीचं योगदान या प्रित्यर्थ गौरवचिन्ह, प्रातापियाचा अंक आणि शाल देऊन सत्कार केला. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे राबवित असलेले विविध समाजाभिमुख उपक्रम आणि श्री मंगळग्रह मंदिराची प्रगती या प्रित्यर्थ डॉक्टर दिगंबर महाले यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. डॉक्टर बागुल यांचा परिचय डॉक्टर दिगंबर महाले सर यांनी करून दिला. डॉक्टर बागुल यांनी जवळपास दोन तास विद्यार्थ्यांना रोजच्या जीवनातील फसगतीची अनेक उदाहरणे आणि स्वानुभवातून cyber space, cyber crime, cyber security आणि लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा याबाबत सर्वांना सहज समजेल अशा पद्धतीनं आणि मिश्किल शैलीत माहिती सांगितली. सायबर क्राईमच्या संदर्भात फसगत झाल्यास काय करावे, फसगत होऊच नये म्हणून कोणती काळजी घ्यावी याबाबतही त्यांनी अनेक उदाहरणे दिली. मोबाईलच्या माध्यमातून फसगतीचं प्रमाण सर्वाधिक असल्यामुळे मोबाईलमधून येणाऱ्या विविध आर्थिक आणि लैंगिक आमिषांना कसे टाळावे याबाबतही त्यांनी मार्गदर्शन केले. स्पर्धा परीक्षेतील यश आणि व्यक्तिमत्वाच्या विकासात कशा कशाचा समावेश असणं गरजेचं आहे याबाबतही त्यांनी प्रबोधन केले. प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून उपस्थितांचेही त्यांनी निरसन केले. प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रताप महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अमित पाटील, डॉक्टर कल्पना पाटील, डॉक्टर व्ही बी मांटेही उपस्थित होते. रोटरी क्लबचे अध्यक्ष ताहा बुकवाला, आशिष चौधरी, लायन्स क्लबचे अध्यक्ष सी ए अजय हिंदुजा, सेक्रेटरी विनोद अग्रवाल, अनिल रायसोनी, रवींद्र सिंग कालरा, पांडुरंग पाटील, जयेशकुमार काटे, मिलिंद पाटील, अजय भामरे, Rajnikant Patil, Madhusudan Visave, Umakant Thakur, advocate K V Kulkarni, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण पाटील, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट यज्ञेश पाटील यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर धनंजय चौधरी यांनी केले, तर आभार प्राध्यापक विजय साळुंके यांनी मानले. राज्यशास्त्र विभागाचे डॉक्टर हर्ष नेतकर यांनी व्हायोलिनद्वारे राष्ट्रगीत सादर केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रताप महाविद्यालयातील प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदींनी सहकार्य केले. आपण पाहताय News Eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News Eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.